पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
नमस्कार, मी संगीता पवार, मेकअप आर्टिस्ट. मी तुमच्यासाठी काहीतरी खास असं पॅकेज घेऊन आलेली आहे, जे सर्व सर्व महिलांना खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण लग्न विवाह सोहळ्याला जेव्हा जातो किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमात जातो, कोणाच्या बड्डेला जायचं म्हटल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो, आता कशी साडी, ही मला हेवी साडी घालायची आहे, तर घरी आपल्याला ती हेवी साडी घालता जमत नाही किंवा चांगला मेकअप जमत नाही. समोरचे व्यक्ती बघून आपल्याला असं वाटतं आपण का नाही असे आले, दुसरे असे येऊ शकले, आपण येऊ नाही शकले. का आपण स्वतः एक ब्युटिशियन होऊ नाही का? आपण तसा मेकअप नाही करू शकत? आपण करू शकतो. त्यासाठी मी तुमच्यासाठी एक अशी भुसावळमध्ये अशी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे की एक संकल्पना माझ्या माझ्यामध्ये आहे की जेणेकरून प्रत्येक महिलांनी दहा ते पंधरा मिनिटात तयार झालं पाहिजे. आपण एवढा वेळ ब्युटी ब्युटी पार्लर जातो समजा किंवा अकॅडमीला जातो, एवढे वेळ दोन दोन तीन तीन तास आपल्याला वेट करावे लागते. ते सुवर्ण संधी मी तुमच्यासाठी घरी घेऊन आली आहे की मी तुम्हाला दोन हजार पाचशे नव्याण्णव मध्ये असा छोटा बॅच घेऊन आलेली आहे दोन दिवसाची, जेणेकरून तुम्ही साडी ड्रेपिंग व्यवस्थित साडी जे हेवी महाग साडी असते, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच हजाराच्या आपल्या साड्या असतात, त्या आपल्याला घरी घरी वेअर करता येत नाही. त्या त्यासाठी मी तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी घेऊन आली आहे की तुम्हाला चांगल्यातला चांगला मेकअप हा घरी करता आला पाहिजे, हेअरस्टाईल ही घरी करता आली पाहिजे, आपल्याला चांगल्या प्रकारे ही साडी आपल्याला घरी वेअर करता आली पाहिजे. जो पार्लरमध्ये किंवा स्टुडिओमध्ये जो मेकअप केला जातो तो तुम्हाला घरी का नाही करता आला पाहिजे. त्यासाठी ही संगीता पवार तुमच्यासाठी घेऊन आली आहे की तुम्ही जसे पार्लरचे मेकअप आहे तसा मेकअप तुम्ही दहा मिनिटात किंवा पंधरा मिनिटाच्या आत साडी वेअर करून तयार होऊन ही कोणत्याही कार्यक्रमात किंवा कोणत्याही कार्यक्रमाच्या आयोजनासाठी तुम्ही फटकनी हे तयार झाले पाहिजे. तर मी हे सुवर्ण संधी दोन हजार पाचशे नव्याण्णव मध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि अवघ्या दोन दिवसामध्ये आपण हे विषय क्लोज करणार आहे. जसं जे काही मेकअप, साडी ड्रेपिंग जे आहे ते सर्व आपण दोनच दिवसामध्ये हे विषय शिकणार आहोत. क्लास संपल्यानंतर माझ्याकडनं एक मेकअप किट ही फ्री दिली जाणार आहे. त्यामुळे माझ्याशी आजच संपर्क साधा. माझा संपर्क क्रमांक आहे eight six two five double eight five seven two six. या क्लासची शेवटची तारीख आहे पाच फेब्रुवारी. तरी या पाच फेब्रुवारीच्या आत सर्वांनी रजिस्ट्रेशन करून घ्या, नोंदणी करून घ्या आणि या दोन दिवसाच्या क्लासला जॉईन व्हा. धन्यवाद.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association, Bhusawal मंडळ.
हर कदम कदम पे धरती.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.